माढा लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीत राष्ट्रवादीच्या शरद पवार आणि अकलुदचे ध्येशील पाटील यांचा राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटात अकलूजला येऊन प्रवेश देऊन उमेदवारी घोषित करून भाजपच्या तिड्यात तिडे तर टाकलेच पण चार मतदारसंघाची बेगमी केल्याचे स्पष्ट चित्र दिसून येत आहे भाजपच्या गटा गटात या घटनेने पळताभू थोडी झाली असून आता नाराज असलेल्या उत्तम जानकरांची मनधरणी करूनही त्यांनी रामराजे नाईक निंबाळकर यांच्यासारखेच कार्यकर्त्यांच्या का बैठकीनंतर निर्णयाचा फैसला ठरवून भाजपच्या उमेदवारासह राज्याच्या नेते मंडळींना गॅसवर ठेवले आहे अकलतच्या बैठकीत शरद पवार माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे विजयसिंह मोहिते पाटील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील शेकापचे राष्ट्रीय अध्यक्ष जयंत पाटील कैलासवासी गणपतरावांचे सुपुत्र डॉ बाबासाहेब देशमुख आमदार प्रणतीताई शिंदे करमाळ्याचे माजी आमदार नारायण पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीत धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी घोषित करण्याचा प्रचंड पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला अन भाजप उमेदवारांची व नती मंडळींची पळताभुई थोडी पळताबुई झाल्याचे दिसून येत आहे तीन आठवड्यापूर्वी भाजपचे विद्यमान खासदार व उमेदवार सिंह नाईक निंबाळकर यांना तिकीट जाहीर करून उमेदवारी बदलण्याची केलेली मागणी धुडकावल्याने प्रचार तर राहिला दूरच पण रोजच डॅमेज कंट्रोल करण्यासाठी केलेले दस्तूरखुद्द महाराष्ट्राचे भाजपचे सर्वे सर्व देवेंद्र फडणवीस संकटमोचक गिरीश महाजन भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे उपमुख्यमंत्री अजित पवार सांगोल्याचे खोकेबाज आमदार शहाजीबापू पाटील मानखटावचे आमदार गोरे पंढरपूरचे माजी आमदार प्रशांत पारिचारक या मातब्बरांनी चार विमान वाऱ्या आणि मुंबई नागपूरच्या बैठकावर केलेल्या दहा बारा बैठकीतून काहीही फलित रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या पारड्यात तर पडलेच नाही उलट रोज एक डॅमेज नाही सर्वच जण मेटाकुटीला आलेले दिसून येत आहेत गेल्या तीन आठवड्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे करमाळ्याचे माजी आमदार नारायण पाटील जिल्हा संपर्क प्रमुख संजय कोकाटे मंत्री तानाजी सावंतांचे बंधू शिवाजी सावंत अजित पवार गटाचे रामराजे नाईक निंबाळकर त्यांचे बंधू भाजपचे मोहिते घराण्यातील सर्वजण भाजप जिल्हा महिला मोर्चा उपाध्यक्षा अणिसा शेख कुर्डुवाडी शहराध्यक्षा शंकर बागल भाजप व्यापारी सेल अध्यक्ष सागर शर्मा पंचायत राज अध्यक्ष सचिन गायकवाड माजी प्राचार्य हरिदास रणदिवे जिल्हा परिषद समाजकल्याण सभापती शिवाजीराव कांबळे स्वाभिमानी संघटनेचे संजय टोंपे आदी जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांसह हजारो कार्यकर्त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या गटात जाहीर प्रवेश करून माहितीला चांगलाच दणका देऊन माहिती खिळखिळी करून सोडली आहे सोमवारी डॅमेज कंट्रोलचा शेवटचा प्रयत्न म्हणून माळशिरस तालुक्यातील धनगर समाजाचे नेते व सोलापूरचे खासदार भाजपचे डावललेले उमेदवार उत्तम जानकर यांना खास विमानाने भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व आमदार शहाजीबापू पाटील यांनी मुंबई नागपूरला नेऊन भाजप नेत्यांशी बैठक घडवून आणली पण त्या बैठकीत त्यांच्यावर झालेला अन्याय नेते मंडळींनी मान्य करून व आमदारकीचे आमिष दाखवणे उत्तम जानकरांनी रामराजे नाईक निंबाळकर यांच्यासारखेच कार्यकर्त्यांशी बैठक घेऊन संध्याकाळी निर्णय सांगतो म्हणून भाजपच्या मातबारांना चांगलंच गॅसवर ठेवलं आहे उत्तम जानकरांनी सोमवारी रात्री उशिरा मोजक्या कार्यकर्त्यांच्या बैठकीस कानोसा घेतला पण तालुक्यातील कार्यकर्त्यांशी बैठक घेऊन शुक्रवारी एकोणीस एप्रिल रोजी निर्णय सोडून सस्पेन्स कायम ठेवला दरम्यान आजच्या घडीला भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पाठिंबा देण्यावरून उत्तम जानकरांच्या कार्यकर्त्यांमध्येही मतभेद निर्माण झाले असून त्यांच्या पत्रकार परिषदेत जाहीर घोषणा देऊन त्यांना विरोध नोंदवला असल्याने आता भाजपच्या उमेदवारासह नेते मंडळींची चांगलेच दमछाक रोजच होत असल्याचे दिसून येते तर उत्तम जानकरांवरही दबाव वाढल्याचे दिसून येत आहे विजयसिंह हो मोहिते पाटील यांची सक्की बहीण बारामतीच्या संभाजीराव काकडे यांच्या घरात दिलेली असून त्यांची भेट घेऊनच शरद पवारांनी माढाचा अंतिम निर्णय घेत एकाच दगडात अनेक पक्षी मारले जिल्ह्यासह राज्यातील राजकीय क्षेत्र हादरवून गेले आहे अजित पवारांचा वचपा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे छाटलेले पंख भाजपचे देवेंद्र फडणवीस या सर्व घडामोडीत माडा तिढा शरद पवारांनी सहजपणे सोडवला पण त्याची बेगमी माड्याबरोबरच सोलापूर बारामती सातारा या चार मतदारसंघात बेरजेचे राजकारण करत गाठीशी बांधल्याने भाजपच्या तथाकथित चाणक्य मेटाकुटीला तर आले आहेतच पण उमेदवारी कसली आणि पदाधिकारी व कार्यकर्ते सांभाळण्याची पाळी रोजच भाजपचे विद्यमान खासदार व उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर व नेत मंडळींवर आली आहे त्यातच शाही फेम पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या टेंबुर्णीतील व आमदार पदाधिकाऱ्यांच्या तातडीच्या बैठकीत एका शेतकऱ्याने जाहीर शेतकरी विरोधी धोरणाचा पाडा वाचून सर्वांशी बोलती तर बंद केलीच पण डॅमेज कंट्रोललाही भगदाड पाडल्याचे दिसून येत आहे याच yes, बैठकीत सदरहू शेतकऱ्यास भाजपच्या स्थानिक सटरफटर पदाधिकाऱ्यांनी धक्काबक्की करून बाहेर ओढण्याचा केलेला प्रयत्न व पोलिसांनी केलेल्या हस्तक्षेपाने सदरहू शेतकऱ्यांची होणारी शारीरिक इजा आणि याचे व्हिडिओ सोलापूर जिल्ह्यासह राज्यभर सोशल मीडियावर प्रसारित झाल्याने भाजपच्या शेतकरी विरोधी धोरणाही चवाट्यावर आले असून शेतकऱ्यातही संतापाची लाट उचलली आहे दरम्यान राष्ट्रवादी शरद पवार यांच्यातर्फे इच्छुक उमेदवार अभयसिंह जगताप यांचे बंड थंड करण्यात शरद पवार यांना यश आले असून भाजपची उमेदवारी खोक्यातली असून कोणकोणत्या बोक्यांनी लोण्याचे गोळे चकले याची खुमजदार शैलीत भाजपच्या गोटातूनच उलटसुलट चर्चा सुरू आहे एजी चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अरुण कोरे कुर्डुवाडी माढा महाराष्ट्रातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा